City News, वसा जनसेवेचा.
केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी आज गणेशोत्सवानिमित्त गणरायाचं आगमन झालं. सहकुटुंब विधिवत पूजन करून विघ्नहर्ताचे प्रतापराव जाधव यांच्या परिवारानं सहर्ष स्वागत केलंय. गणेश भक्तांच्या जीवनातील दुःख नाहीसे होऊन देशातील जनता सुखी, समृद्ध आणि निरोगी आयुष्य मिळू दे, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, असे साकडे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी गणरायाच्या चरणी घातले. गणरायाची विधिवत पूजा अर्चा केली. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी राजश्री जाधव, मुलगा ऋषिकेश जाधव, सून मयुरी, नातू रणवीर आणि पुतण्या धीरज जाधव असा आप्त परिवार होता. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.